ह्या गांधारेश्वर रोडच्या इथे आणि ह्या पॅचमध्ये पाणी भरतंच, म्हणजे थोडं जरी पाऊस पडला तरी पाणी भरतं. ही जी घरं आहेत त्यांना हे ये जा करण्यासाठी बराचसा प्रॉब्लेम होणार आहे. आणि तुम्ही आता गाडी बघताना जवळजवळ गाडीचा पुढचा टायर पूर्ण बुडवलेला आहे, एवढं पाणी इथेच आहे. त्याच्या पुढे तर अजून कंबरभर पाणी आहे. आणि हे पाणी कसलं आहे तर बाजूला हे जे गटार दिसतं ना तुम्हाला, त्या गटारातून पाणी भरलेलं आहे. हे बघा, आता ज्या गाड्या आहेत ना त्यांना आता इथेच थांबवलं जात आहे आणि ह्या मार्गे सोडतायत, कारण पुढे पाठवत नाहीत, कारण पुढे पाण्याचा जो स्रोत आहे तो वाढलेला आहे, कदाचित ह्याच्यापेक्षा देखील वाढू शकतो. त्यामुळे जी वाहतूक आहे ती आता इथून माझ्या मते बंद केलेली आहे. हे बघा, पाणी ऑलमोस्ट आणि इथपर्यंत आलेलं आहे. हे बघा, आता जास्त वेळ नाही राहिला, इथून पाणी आहे ना काय होतं, जास्तच भरलं तर पाणी इथून असं येतं आणि मग डायरेक्टली रस्त्यावर जातं पाणी आणि मग रस्ता देखील पूर्णपणे चॉकअप होतो. ऑलमोस्ट तिकडे जर पुढे बघाल मच्छी मार्केट साईडला पाणी आतमध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण आहोत बरोबर चिपळूणमध्ये. कसं आहे ना, आजची व्हिडिओ कोणती अशी वेगळी अशी नाही, आज जरा थोडी वेगळी व्हिडिओ घेतोय, कारण आता चिपळूणमध्ये जोरदार पाऊस पडतोय. त्या पावसामुळे आहे ना चिपळूणमध्ये थोड्या प्रमाणात का होईना पूर भरायला सुरुवात झालेली आहे. सो म्हटलं थोडी का होईना आपण अपडेट तुम्हाला देऊया. जसं की मी परशुराम घाट म्हणू नका किंवा बाकीच्या काय गोष्टी असतात त्यांची मी तुम्हाला अपडेट देत असतो. सो त्याचप्रमाणे म्हटलं आज चिपळूणमध्ये देखील अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो पूर्णपणे बनून राहा शेवटपर्यंत. जेवढी काय ठिकाणं होतील तेवढ्या ठिकाणावरून आपण जाण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला किती पाणी आहे हे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, मी आता आहे बरोबर आपल्या उक्ताडच्या ब्रिजवर आणि पाण्याची लेवल बघा कसली आहे ती. आल्या आल्या पहिल्यांदा मी इथेच आलेलो आहे, प्रचंड पाणी आहे. आणि आता थोड्या वेळाने काय होईल, जर जास्तच पाऊस पडला तर जे पाणी आहे ते मग तिकडे शिरायला सुरुवात होईल आणि मग तिकडे देखील पूर्णपणे अगदी पाणी जाईल आतमध्ये. इकडे देखील जर पाणी भरलं आतमध्ये तर मग इकडे देखील पाणी रस्त्यावर येतं. सो बघू शकता बऱ्यापैकी पाणी चिपळूणमध्ये आता भरायला सुरुवात झालेली आहे, कारण पाऊसच तसा पडतोय कंटिन्युअसली. कसं आहे ना मित्रांनो, माझ्या मते मला वाटते भरती असावी, त्यामुळे एवढं पाणी भरलंय. पाणी बघा केवढं आलं ते, कारण माझ्या मते मला वाटते भरती असावी. आणि हे बघा तिकडे आता पाणी जवळजवळ आहे ना आतमध्ये शिरायला सुरुवात झालेला आहे. तो आहे आपला पेटमापला जोडणारा ब्रिज. सो मला वाटते नाईक अँड कंपनीची इकडे जर आपण गेलो तर मला वाटते तिकडे तर काय पाणी क्रॉस झाला असणारच आहे, कारण तो ब्रिज आहे तो एकदम छोटा आहे आणि हा ब्रिज पण पुरामध्ये खचला होता. सो आता कुठे याचं काम केलेलं आहे 5-6 महिने आधी. आणि बघा पाण्याची लेवल बघा काय आहे. तसं बघायला गेलात तर ॲक्च्युली ज्या वेळेला चिपळूणच्या महाराजाचं आगमन सोहळा होता ना त्या दिवसापासूनच पाऊस कंटिन्यू आहे. काल तर एवढा नव्हता, पण कालची जी रात्र होती त्यामध्ये पाऊस भयानक झाला. सो त्या पावसाचं कुठेतरी हे असं रूपांतर बघायला मिळालेलं आहे. सो आता आपण रस्ता क्रॉस करूया. हे बघा इकडे पण बघा काय परिस्थिती आहे, अगदी म्हणजे भयान पाणी झालेलं आहे, भयान.
सो आता आपण ना थोडं नाईक अँड कंपनीकडे जाण्याचा प्रयत्न करूया, बघूया जाता येते का, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये मला प्रत्येक गोष्ट दाखवता येईल. मित्र, आता आपण आहोत बरोबर नाईक अँड कंपनीच्या इथे. बघू शकता पाण्याची लेवल काय झालेली आहे बघा. तिकडे देखील पाणी आता बऱ्यापैकी भरलेलं आहे. ऑलमोस्ट तिकडे जर पुढे बघाल मच्छी मार्केट साईडला पाणी आतमध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. आता वाजलेत बरोबर जवळजवळ सकाळचे 11, 11:15 झालेले असतील. आणि बघा ही कंडिशन आहे आता लेटेस्ट चिपळूणची. आज तारीख आहे 17 माझ्या मते रविवार. थोडा पाऊस थांबला आणि माझ्या मते भरती असावी कदाचित असं वाटतंय. जितकं काय दाखवतील तितकं मी तुम्हाला दाखवतोय या अपडेटमध्ये. हे बघा, आता ज्या गाड्या आहेत ना त्यांना आता इथेच थांबवलं जात आहे आणि ह्या मार्गे सोडतायत, कारण पुढे पाठवत नाहीत, कारण पुढे पाण्याचा जो स्रोत आहे तो वाढलेला आहे, कदाचित ह्याच्यापेक्षा देखील वाढू शकतो. त्यामुळे जी वाहतूक आहे ती आता इथून माझ्या मते बंद केलेली आहे. पोलीस वगैरे देखील आलेले आहेत. सो जर येत असाल चिपळूणला तर मित्रांनो आजच्या दिवशी जरा सावधान, कारण जास्त जर विनाकारण फिरण्याचा प्रयत्न करू नका, कारण पाऊस आज जास्तच आहे चिपळूणमध्ये. हे बघा, सो आपण पण आता पुन्हा एकदा वापस जाऊया, कारण पुढे तर काय जाऊन देणार नाही आपल्याला. आता आपण आहोत बरोबर फरशी नाक्यावरती. बघू शकता हा इकडे रोड जातो बाजारामध्ये. आता आपण जरा इकडून आतमध्ये जाऊया, जिकडे वाशिष्ठी नदी आपल्याला अगदी जवळून बघता येईल. हे बघा, पाणी ऑलमोस्ट आणि इथपर्यंत आलेलं आहे. हे बघा, आता जास्त वेळ नाही राहिला. इथून पाणी आहे ना, काय होतं, जास्तच भरलं तर पाणी इथून असं येतं आणि मग डायरेक्टली रस्त्यावर जातं पाणी आणि मग रस्ता देखील पूर्णपणे चॉकअप होतो. सो 2021 2022 साली ज्यावेळेला पाणी भरलं होतं ना त्यावेळेला अशी कंडिशन होती. आणि बघा पाण्याचा स्रोत बघा केवढा आहे, जवळजवळ इथपर्यंत आलेला आहे पाणी, जास्त काय मी पुढे जात नाही आहे. सो तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. नाईक अँड कंपनीच्या पुढे आहे ना मित्रांनो गेलो असतो, पण कसं आहे नाईक अँड कंपनीच्या पुढे जाताच येत नाही, पोलिसांनी पूर्णपणे बंदच केलेला आहे रोड. आणि ते चांगलं आहे खरं म्हणजे, कारण कसं आहे ना मित्रांनो, पाण्याचा खेळ करू नये, कधी केव्हा पाणी वाढेल काय सांगता येत नाही. आपल्याला वाटताना वाटतं की यार इथपर्यंत लेवल आहे, पण बघता बघता कधी पायापर्यंत पाणी येईल हे कळणार नाही. सो तुम्ही देखील रिस्क घेऊ नका अजिबात. आजचे दिवस तरी मित्रांनो अजिबात चिपळूणमध्ये येत आहे तर कामानिमित्त येत असाल, एकदम एमर्जन्सी काम असेल तर ठीक आहे, पण असं फिरण्यासाठी वगैरे मुळीच येऊ नका, कारण आज पाऊस बघाल तर प्रचंड आहे सकाळपासून. समोर बघता आहातच पाण्याचा स्पीड बघा केवढा आहे तो, वरून आपल्याला एवढं दिसत नाही पण पाण्याचा प्रचंड स्पीड आहे. सो थोडं का होईना यार पाऊस कमी झाला पाहिजे, कारण सणासुदीचे दिवस आहेत, असं काय खरंच बघायला एकदम बेकार वाटतं. सो चला, जेवढं काय होईल तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न केला आहे.
आता आपण आहोत बरोबर वालोपे गणेशवाडीमध्ये. बघू शकता हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर आणि समोरच बघा नदीची लेवल काय झालेली आहे. इकडे पण पूर भरला की इकडचे जे घर आहेत त्यांना धोका असतो. आणि आता पाऊस जरा थोडा कमी झाला आहे, म्हणजे स्पीड आहे ना पावसाचा थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे जरा बघूया आता कसं काय होतंय ते. आणि भरती पण माझ्या मते 12 वाजल्यानंतर ओहोटी चालू होईल असं वाटतंय. एक्झॅक्ट भरती आहे की ओहोटी आहे ते पण मला काय आयडिया नाही, पण जे काय आहे ते 12 वाजल्यानंतर चेंज होईल. सो त्यानंतर थोडं का होईना इफेक्ट आपल्याला बघायला मिळेल. सो जरा थोडं झूम करूया आणि ज्या काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी दाखवतो आता. मित्रो, मी आता आहे बरोबर स्वयंभू तळ्यातील गणपती मंदिर या ठिकाणी, म्हणजेच गांधारेश्वरमध्ये मी आता आहे. बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी देखील ज्या वेळेला पाणी भरते त्यावेळेला बराचसा आपण जे म्हणतो ना प्रॉब्लेम तयार होतो. सो त्या ठिकाणी मी आता आहे. हे आहे स्वयंभू तळ्यातील गणपती मंदिर, ज्या ठिकाणी मी नेहमी येत असतो दर्शन करण्यासाठी. आणि इकडे बघा, म्हणजे आपण गांधारेश्वरनी पवन तलावाला जर जात असाल ना तुम्ही तर इकडे देखील येऊ नका, कारण पाणी बघा बऱ्यापैकी आहे. इथले आता जे लोकल लोक आहेत त्यांना मी विचारलं, ते म्हटले की जवळजवळ कमरेभर पाणी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघा संपूर्ण अगदी, म्हणजे हा रोड आहे तो पुढे जाऊन त्या पवन तलाव रोडला तिकडे अटॅच होतो. त्यानंतर मग आपण तिकडून इकडे बाजारामध्ये जाऊ शकतो. हा रोड माझ्या मते पूर्णपणे बंद आहे, कमरेभर तरी पाणी आहे, त्यामुळे इकडून येणं तुम्ही टाळाच. आता माझ्यामध्ये तिकडून एक रोड आहे, सो तिकडून तरी काय ऑप्शन आहेत काय माहिती नाही. बघा समोर तुम्ही गाडी बघत असाल केवढी बुडते बघा. तुम्ही आता गाडी बघताना जवळजवळ गाडीचा पुढचा टायर पूर्ण बुडवलेला आहे, एवढं पाणी इथेच आहे. त्याच्या पुढे तर अजून कंबरभर पाणी आहे. आणि हे पाणी कसलं आहे तर बाजूला हे जे गटार दिसतं ना तुम्हाला, त्या गटारातून पाणी भरलेलं आहे, त्यामुळे अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामुळे येताय तर थोडं टाळा मित्रांनो, गांधारेश्वर रोडनी तर येऊच नका, कारण इकडे देखील पाणी भरलेलं आहे. मित्रांनो तुम्ही आता बघू शकता, आता लिटरली पाण्यातून चाललेलो आहे पुढे. म्हटलं बघूया किती पाणी आहे ते, जास्त काय जात नाही, मी पण इथेच जातो पुढे, कारण ह्या गांधारेश्वर रोडच्या इथे ना ह्या पॅचमध्ये पाणी भरतंच, म्हणजे थोडं जरी पाऊस पडला तरी पाणी भरतं. आणि आज तर माझ्यामध्ये कमरेभर आहे जवळजवळ पाणी. हे बघा आता हळूहळू आहे ना जवळजवळ ढोपराच्या आसपास पाणी यायला सुरुवात झालेली आहे माझ्या. स्वतः काय जास्त मी पुढे जात नाही आहे, पण हे बघा अंदाजा लावताय ना पाणी खूप असणार आहे पुढे. सो आता ही जी घरं आहेत त्यांना हे ये जा करण्यासाठी बराचसा प्रॉब्लेम होणार आहे. आणि पाऊस पण थांबला आहे, त्यात नशीब मोठं आहे. सो चला पुन्हा एकदा आपण आता पाठी जाऊया, कारण पुढे काय जाण्यात अर्थ नाही. तर मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेलच की आज आपण चिपळूणमध्ये गेलो होतो. जेवढे काय ठिकाण आहेत तेवढे दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला. पाणी असं एवढं पण नाही भरलं आहे की आपण एक म्हणू शकतो ना की म्हणजे भरपूरच रिक्स आहे, पण थोडं का होईना पाणी भरलेलं आहे, पुलाच्या कट्टोकट आहे किंवा काय काय ठिकाणी रस्त्यावर देखील आलेलं आहे. तर एवढंच सांगणं आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा, नाहीतर पडू नका. सो तुमचे जे काय मत आहे ते मला कमेंट करून आवर्जून कळवा. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.